नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
SHARP NEWSच्या या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सुपरफास्ट पाच बातम्यांमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. आज वेगवेगळ्या दोन अपघातात आठ जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवर ऑल्टो गाडी क्रमांक एम एच झिरो चार डी वाय सहा सहा चार दोन व एका मोटरसायकलचा अपघात झाला. ऑल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाली. अपघातात दिंडोरी तालुक्यातील रहिवासी सात जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये तीन महिला व एका लहान मुलाचाही समावेश आहे. या अपघातात दोन जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मालेगाव शहरात एका नामांकित हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्या सहकाऱ्याने बलात्कार केल्याची घटना घडली आहे. वंदे मातरम संघटना मालेगाव यांनी माननीय अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात मालेगाव शहरातील एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कार प्रकरणी आरोपीस तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी केली आहे. सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपीस कठोर शिक्षा द्यावी असेही संघटनेने नमूद केले आहे. महिला सुरक्षित नसल्याचे निरीक्षण नोंदवत पोलिसांची संख्या वाढवावी अशी मागणीही या निवेदनात करण्यात आली आहे.
आपण बघतो की वारंवार एका विशिष्ट समाजाची त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग राबत असतो आणि त्या ठिकाणी आपल्या दुसरा पार्ट बघितला तर हिंदू मुली, हिंदू महिला त्या ठिकाणी असतात. त्यामुळे आता शंका निर्माण झालेली आहे की या सुरक्षित आहेत की नाही. आणि म्हणून मालेगाव शहरातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित गुन्हेगारावर गुन्हा दाखल करून पोस्टांतर्गत, परंतु आमची मागणी अशी आहे की नुसता गुन्हा दाखल करून याला जेलमध्ये टाकून पोचण्यापेक्षा फास्ट ट्रॅक कोर्टात हा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमच्या सर्व हिंदू बांधवांची मागणी आहे. आणि त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये पोलीस दल अपूर्ण आहे, म्हणून मालेगाव शहरातील पोलीस दल देखील वाढवण्यात यावं अशी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाईची मागणी करत अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. या घटनेने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घटनेची जलद चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा व आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अभाविपने केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या संदर्भात अनेक मुस्लिम संघटनांनीही तीव्र निषेध व्यक्त केला आहे. कुल जमाती तंजीम मालेगाव यांनी तेरा जुलै रोजी घडलेल्या अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी आरोपीवर कठोर शासनाची मागणी करत अप्पर पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून लवकरात लवकर कठोर शासन करावे.
दुसऱ्या एका घटनेत सटाणा मालेगाव रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर ट्रक आणि स्कूटी यांच्यात अपघात झाला. या अपघातात अजमेर सौंदाणे येथील मोक्षदा जगदीश बधान या मुलीचा मृत्यू झाला, तर तिचा भाऊ कृष्णा याच्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी अपघातस्थळी पंचनामा केला व वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
आर डी मोबाईल म्हणजेच मालेगाव नाशिक जिल्ह्यातील भव्य दिव्य आर डी मार्केटच अवतरले आहे. अगदी Samsung, OnePlus, Oppo, Vivo, Jio सर्व प्रकारचे नामांकित कंपनीचे मोबाईल उपलब्ध. एवढंच नव्हे तर pendrive, memory card, screen guard, selfie stick आणि बरेच काही व मोबाईल रिपेअरिंग सुद्धा. गोल्डन प्लाझा, छत्रपती शिवाजी महाराज, शिवतीर्थ जवळ, मालेगाव.